नमस्कार, आजच्या या भागामध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. ज्या ज्यावेळी प्रशिक्षणामध्ये एखाद्या डायरेक्टरांच्या बरोबर चर्चा होते आणि हमखास एक क्वेश्चन उभा राहतोच, तो म्हणजे कर्मचारी. आमच्या संस्थेचे कर्मचारी एकतर चांगले आहेत, काम करत नाहीयेत, असा एकंदरीत सूर डायरेक्टरांचा असतोच असतो. कर्मचारी काम करत नाहीये किंवा कर्मचारी टिकत नाहीयेत, हा एकंदरीत सूर पाहायला मिळतो. त्याचबरोबर ज्यावेळी आम्ही कर्मचाऱ्यांच्या बरोबर चर्चा करतो त्यांचा सूर वेगळाच असतो. ते म्हणतात नक्कीच आम्ही काम करतो, बरं आतापर्यंत एवढं जे काही डिपॉझिट आलंय, एवढं काही लोन्स वाट, एवढं काही प्रॉफिट जनरेट झालाय, तो कुठून झाला, याचा अर्थ आम्ही काम करतोय ना, असा एक सूर असतो. म्हणजे डायरेक्टरांचा सूर एक वेगळा असतो, कर्मचाऱ्यांचा सूर वेगळा असतो. पण इथे आपल्याला पाहायचं आहे खरोखर डायरेक्टरांचा एक सूर तर नक्की आहे, कर्मचारी टिकत नाही किंवा नवीन कर्मचारी येत नाही. नक्कीच मार्केटमध्ये असा प्रॉब्लेम झालाय, गेल्या पाच वर्षाचा जर डेटा पाहिला तर कर्मचारी सोडून जाण्याचं प्रमाण म्हणजे पतसंस्था असो किंवा बँक असो, प्रमाण थोडंसं वाढलेलं आहे. त्याचबरोबर नवीन कर्मचारी पतसंस्थेकडे येण्याचं प्रमाण तर खूपसं नगण्यच आहे. मी खूप वेळा असं म्हणतो की ज्यावेळी मल्टी स्टेट बरोबर आम्ही काम करतो त्यावेळी कर्मचारी नवीन घेतला तो जास्तीत जास्त तीन महिने किंवा सहा महिने मल्टी स्टेटमध्ये टिकतोय, त्यानंतर जॉब स्विच करतोय. आता या गोष्टी ज्या होत आहेत याला काहीतरी मार्केट्समध्ये कारणं यायला लागलेले आहेत. फॉर एक्झाम्पल जर बघितलं मागील पाच वर्षाचा डेटा जर आम्ही बघितला, पब्लिश झालेला जो डेटा आहे, या पब्लिश झालेल्या डेटावरून नॅशनलाइज बँकेतल्या खूपशा लोकांचा जॉब एकतर स्विच झालेला आहे. म्हणजे जवळजवळ मागच्या पाच वर्षामध्ये पंधरा ते वीस हजार लोकांचा जॉब कमी झालाय. मग याचा अर्थ असा आहे का की खरोखरच बँकिंगमधून जॉब कमी झाले? तर याचा दुसराही अर्थ असा आहे की जर नॅशनलाइज बँकेतल्या लोकांचा जॉब कमी झालाय म्हणजे कर्मचारी कमी झालेले आहेत, याचा दुसरा अर्थ असा आहे की हे कर्मचारी एकतर रिटायर झालेले आहेत किंवा जॉब स्विच केलेला आहे. जॉब स्विच केलाय म्हणजे काय झालंय, एकतर हे job H D F C bank, I C I C I bank किंवा ज्याला आपण म्हणतो की प्रायव्हेट सेक्टरच्या ज्या बँक आहेत की ज्याला एस एफ बी पण म्हणतो आपण, स्मॉल फायनान्स बँक, इथे मोठ्या प्रमाणामध्ये जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. पतसंस्थांच्या संचालकांना तर माझं असं म्हणणं आहे की बाबा रे, आपल्या स्टाफला इथून पुढे सांभाळलं पाहिजे. कारण लक्षात घ्या की जर स्टाफच्या जीवावरच आपण मोस्ट ऑफ आपलं डिपॉझिट असेल, लोन्स असेल, बिझनेस असेल, हा त्याच्या जीवावर आपण काय करत असतो, वाढवत असतो. खूपशा ठिकाणी डायरेक्टरांचं पण योगदान मोठं आहे, याच्याबद्दल वाद नाही. पण नाईन्टी पर्सेंट जसं म्हटलं जातं की युद्ध जर जिंकायचं असेल तर त्याला सैन्य असावं लागतं आणि पतसंस्थेतलं महत्वाचं सैन्य आहे की तुमचे कर्मचारी. या कर्मचाऱ्यांना इथून पुढे सांभाळायला सुरुवात करा, कारण जॉब स्विच व्हायला लागलेले आहेत. आणि हे जॉब स्विच व्हायला लागले आहेत याचा अर्थ नोकरी सोडून कुठे उद्योगधंद्यात लोक जात नाही, तर प्रायव्हेट सेक्टर्समध्ये चांगल्या पद्धतीने नोकरी मिळायला लागलेली आहेत, तिकडे लोक जायला लागलेले आहेत. मग तुम्ही दहा वीस वर्ष पतसंस्थेतल्या कर्मचाऱ्याला जो अनुभव दिलेला आहे तो अनुभव तुमच्यासाठीच तुम्ही वापरला पाहिजे होता. तो अनुभव मोस्ट ऑफ प्रायव्हेट सेक्टरकडे जायला लागलाय. याच्यावर विचार करा आणि पतसंस्थेतल्या कर्मचाऱ्यांना सांभाळण्याचा, आपल्याकडेच टिकून ठेवण्याचा प्रयत्न करा. नक्कीच डायरेक्टर्स याच्यावर विचार करतील, कर्मचारी पण याच्यावर विचार करतील असं मला असं वाटतंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण ध्यानपूर्वक शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.